गट शिक्षणाधिकारी किशोर नामदेव वायकोडे यांनी भुसावळमधील सेंट अलॉयसिस या शाळेमधील स्काउट गाईडचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना त्या शाळेतील काही शिक्षकांनी एक सद्भावना दिनानिमित्त सर्व धार्मिक स्थळांना भेटी देण्याचं एक आयोजन केलं होतं. या धार्मिक स्थळाच्या भेटीदरम्यान काही शिक्षकांनी काही विद्यार्थिनींना स्कार्फ बांधून धार्मिक स्थळामध्ये नेलं, तसेच धार्मिक पुस्तकाचं वाटप केलं, ज्यावर काही पालक आणि इतर हिंदू समाजातील लोकांनी आक्षेप घेतले होते आणि तक्रारी गट शिक्षणाधिकाऱ्याकडे केल्या होत्या. त्यावरून गट शिक्षणाधिकारी यांनी सखोल चौकशी करून त्याचा अहवाल सादर केला होता. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी भुसावळ शहर पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिल्यावरून भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 260/2025 BNS कलम 299 प्रमाणे गुन्हा 8 शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा 6 डिसेंबर 2025 रोजी दाखल करण्यात आलेला आहे.
किशोर नामदेव वायकोडे, प्रभारी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती भुसावळ. सेंट अलॉयसियस स्कूल भुसावळ या शाळेमध्ये 11 सप्टेंबर 2025 रोजी सद्भावना रॅलीनिमित्त त्या शाळेतील शिक्षकांनी स्काउट गाईडच्या विद्यार्थिनींना धार्मिक स्थळांना भेटी देण्याचं नियोजन केलेलं होतं. त्यामध्ये मस्जिदमध्ये विद्यार्थिनींना तोंडाला स्कार्फ बांधून नेण्यात आलं. त्यानिमित्ताने भुसावळ शहरातील, तालुक्यातील काही सामाजिक संघटना यांनी निवेदनं देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने त्रिस्तरीय समिती तयार करून, नियुक्त करून मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक जिप जळगाव यांनी आदेशित केलेलं होतं. त्यानुसार त्रिस्तरीय समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक जिप जळगाव यांनी गट शिक्षणाधिकारी भुसावळ यांना आदेशित करून पुढील कारवाई करण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भातलं पत्र देण्यात आलं. त्यानुसार दिनांक 6 डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन भुसावळ येथे त्रिस्तरीय समिती दिला चौकशीच्या अधीन राहून तक्रार नोंदवलेली आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये नुकतंच काही 3 महिन्यांपूर्वी गाजलेलं प्रकरण म्हणजे सेंट हायस्कूलचं. शैक्षणिक सहलीच्या नावाखाली धर्मांध लोकांनी, काही तेथील शिक्षकांनी त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माच्या ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना टार्गेट करून त्यांना, त्या विधर्मीयांना प्रोत्साहित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात आली त्यांच्या धार्मिक स्थळावर नेऊन आणि असे अतिशय चुकीचे प्रकार झाले. एक प्रकारे धर्मांतराचा प्रकार हा त्या ठिकाणी प्लान करण्यात आलेला होता आणि या संदर्भात सकल हिंदू संघटना पुढे आल्यात आणि त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ते आंदोलन छेडलं. आंदोलन छेडल्यानंतर आंदोलनाला 3 महिन्यानंतर यश मिळतं हे अपेक्षा मोठं दुर्दैव नाही. याला सकल हिंदू संघटना जबाबदार नाही, याला माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद जळगाव हे जबाबदार आहेत. आम्ही त्या ठिकाणी निवेदन देताना माननीय प्रांताधिकारी भुसावळ यांना म्हटलं होतं की ही चौकशी समिती आम्हाला नको आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी, माननीय माध्यमिक शिक्षणाधिकारी या वादग्रस्त आहेत, त्यांना या चौकशी समितीमध्ये घेऊ नका. पण त्या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तर देऊन त्यांनाच त्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलं आणि 3 महिने कालावधी लोटला गेला. म्हणजे ती ॲक्शन कारण ह्या सेन्सिटिव्ह आणि संवेदनशील विषय होता ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी माध्यमिक शिक्षण विभागाने जाणून बुजून या ठिकाणी ही दिरंगाई केली. प्रशासनाच्या पण यामध्ये काही चुका आहेत, कोणत्या दबावाखाली, कुणाच्या दबावाखाली हे सगळं चाललं होतं, हे सर्व श्रुत आहे. लवकरच तो चेहरा जनतेसमोर येणार आहे. पण माझी इच्छा आहे की सेंट अलॉयसियस स्कूलचं नुसतं हे एकच प्रकरण नाही आहे. यापूर्वी अनेकदा टिळा लावण्यावर असून, मुलींनी कानातले घातल्यापासून टिकली लावण्याचा प्रकार झाला, हातामध्ये तुमचा कलावा असेल त्याबद्दल सुद्धा यांनी पनिशमेंट आपल्या मुलांना केलेली आहे. तसंच सदर शाळेकडे जो फंड येतो, मिशनरीचा फंड हा परदेशातून येतो, इथला फंड परदेशामध्ये जातो आणि आपल्या लोकांकडून फंड घ्यायचा आणि परदेशामध्ये पाठवायचा. यांची फीजची एक पद्धत आहे. ब्लॅकबोर्डवरती फीज लिहून देतात आणि ती फीज पालकांच्या ग्रुपवर टाकतात आणि ती कलेक्ट करतात, त्याची पावती मिळत नाही आणि तो पैसा दरवर्षी ॲन्युअली जी रक्कम जमा होते ती पूर्ण फॉरेनला जाते, मिशनरीकडे जाते. याची पण चौकशी व्हायला पाहिजे. आर्थिक व्यवहारांची चौकशी व्हायला पाहिजे, कारण अशा संस्था ह्या येणाऱ्या काळात फार देशाच्या स्वातंत्र्याला बाधा घालण्यासाठी घातक आहे. मी आज प्रशासनाला आवाहन करतो आणि सर्वात प्रथम धन्यवाद देतो की तुम्ही उशिरा का होईना पण थोडी कारवाई केली, पण आम्हाला ही कारवाई अपेक्षित नाही, अजून कठोर कारवाई व्हायला पाहिजे. शिक्षक निलंबित झाले, त्यावर प्रशासक बसवा आणि ह्या संस्थेची मान्यता रद्द करून त्यावर प्रशासक बसवून या संस्थेची ईडीची चौकशी तातडीने तुम्ही लावा. धन्यवाद.